तुम्ही share market मध्ये गुंतवणूक करू इच्छिता, पण थेट स्टॉक्समध्ये गुंतवणुकीचा धोका घेऊ शकत नाही. मग म्युच्युअल फंड्स तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. पण नेमकं म्युच्युअल फंड म्हणजे काय, त्यापासून पैसा कसा मिळतो आणि कोणते फंड्स तुमच्यासाठी योग्य आहेत, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला म्युच्युअल फंडमधून जास्त परतावा मिळवण्याच्या पाच प्रभावी टिप्स सांगणार आहे. आता म्युच्युअल फंड म्हणजे काय? म्युच्युअल फंड म्हणजे लोकांकडून पैसे गोळा करून त्यांना वेगवेगळ्या शेअर्समध्ये आणि बॉन्ड्समध्ये गुंतवणारा एक फंड. आता सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे तुमच्याकडे जर पाच हजार रुपये असतील आणि तुम्ही share market मध्ये गुंतवणूक करू इच्छित असाल, पण कोणत्या शेअर्समध्ये गुंतवायचं हे माहिती नसेल, तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. तिथे तज्ज्ञ जे फंड मॅनेजर असतात तुमच्या पैशाची योग्य प्रकारे गुंतवणूक करतात. आता याचा फायदा म्हणजे काय, तर नवशिक्यांसाठी जे नवीन आहेत share market मध्ये गुंतवणुकीमध्ये, तर नवशिक्यांसाठी जे आहे सोपा पर्याय आहे. त्यानंतर तज्ज्ञ व्यवस्थापन, तुम्हाला कशाचाही ताण घ्यायची गरज नाहीये, जे तज्ज्ञ आहेत ते गुंतवणूक करतील. जोखीम कमी आणि चांगला परतावा, यामध्ये रिस्क जी आहे खूप कमी असते. यानंतर म्युच्युअल फंड्समधून पैसे मिळतात तरी कसे? आता पहिलं capital gain, तुम्ही ज्या किमतीत फंड खरेदी करता त्याची किंमत वाढल्यावर तुम्हाला फायदा होतो. उदाहरणार्थ तुम्ही शंभर युनिट्स शंभर रुपयाला खरेदी केली आणि पाच वर्षांनी त्या दोनशे झाल्या, तर तुम्हाला दुप्पट परतावा मिळतो. आता dividend, काही फंड्स तुम्हाला नफा कमावल्यावर dividend म्हणून पैसे परत देतात. उदाहरणार्थ जर तुम्ही dividend ऑप्शन निवडला असेल तर तुम्हाला दर सहा महिन्यांनी काही पैसे मिळू शकतात. तिसरं option S I P, systematic investment plan. दर महिन्याला थोडे थोडे पैसे गुंतवल्यास मार्केटच्या चढ उतारांचा परिणाम कमी होतो आणि चांगला परतावा मिळतो. उदाहरणार्थ जर तुम्ही दहा वर्ष दर महिन्याला पाच हजार रुपये एस I P मध्ये गुंतवले तर सरासरी बारा ते पंधरा टक्के परतावा मिळू शकतो. म्हणजेच म्युच्युअल फंड हा share market पेक्षा सोपा आणि सुरक्षित आहे. आता म्युच्युअल फंडचे प्रकार किती आहेत आणि कोणते? तर म्युच्युअल फंडमध्ये पहिला प्रकार आहे तो म्हणजे इक्विटी फंड, उच्च परतावा आणि उच्च जोखीम. यामध्ये रिस्क रिस्क जी असते जास्त असते आणि जर नफा झाला तोही जास्त होईल. जास्त परतावा हवा असेल पण दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी तयारी असेल तर हे उत्तम आहे. जसे की उदाहरणार्थ large cap, mid cap, small cap funds. त्यानंतर डेट फंड, आता याच्यामध्ये काय होतं, स्थिर परतावा असतो आणि जोखीम सुद्धा कमी असते. अल्प आणि मध्यम मुदतीसाठी जिथे स्थिर परतावा हवा आहे, उदाहरणार्थ liquid fund, corporate bond fund अशा प्रकारे. त्यानंतर तिसरा आहे बॅलन्स फंड किंवा ज्याला आपण हायब्रिड फंड्स असं म्हणतो. जोखीम आणि परताव्यात संतुलन असतं. इक्विटी प्लस डेटचा उत्तम समतोल ठेवतो. उदाहरणार्थ अग्रेसिव्ह हायब्रिड फंड. चौथा ऑप्शन आहे, यामध्ये प्रकार आहे E L S S, tax saving mutual funds, कर बचत प्लस वाढ. याच्यामध्ये कर सवलत आपल्याला मिळू शकते आणि जर तुमच्या सेव्हिंगमध्ये जर जे आहे टॅक्स कमी लागतो आणि त्याचबरोबर तुमचा फंड जो आहे वाढतो. उदाहरणार्थ Axis long term equity fund. तुमच्या गरजेनुसार जो आहे तुम्ही या ठिकाणी फंड जे आहे किंवा ज्याला आपण टाईप जे आहे म्युच्युअल फंडची ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. जर तुम्ही रिस्क घ्यायला तयार असाल तर तुम्हाला इक्विटी फंड चांगला होईल. त्यानंतर जर तुम्हाला कमी जोखीम घ्यायची असेल, डेट आहे, बॅलन्स आहे, E L E L S S आहे, अशा प्रकारे तुम्ही ज्या चारपैकी जे आहे तुमच्या हिशोबाने तुम्ही निवडू शकता. आता म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक कशी करावी? तर म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सगळ्यात पहिली स्टेप जी आहे तुमचं गुंतवणूक उद्दिष्ट ठरवायचं. म्हणजे तुमचं काय लक्ष आहे, तुमचं एम काय असणार आहे गुंतवणुकीचं, किती वर्षांसाठी तुम्ही जे आहे पैसा गुंतवणार आहे ते ठरवायचं. त्यानंतर दुसरी स्टेप असणार आहे योग्य फंड निवडायचा. तुम्ही कोणता फंड निवडण्यासाठी तयार आहात, इक्विटी आहे, डेट आहे, हायब्रिड आहे, तर तुमच्या उद्दिष्टानुसार तुम्ही जे आहे डेट, इक्विटी किंवा हायब्रिड निवडू शकता. त्यानंतर स्टेप थ्री आहे एस आय पी किंवा लमसम अशा प्रकारे तुम्ही गुंतवायचं. जसं लमसम म्हणजे काय, तुम्ही तुमच्या हिशोबाने कितीही ठरवू शकता, दहा हजार, पाच हजार, वीस हजार अशा हिशोबाने तुम्ही investment करू शकता. आणि एस आय पी म्हणजे काय की ठराविक अमाऊंटच तुम्ही तिथे गुंतवणूक करणार आहे त्याची, जसं की पाच हजार रुपये पर मंथ, सहा हजार रुपये पर मंथ अशा हिशोबाने तुम्ही ठरवून एस आय पी करू शकता सिस्टमॅटिक पद्धतीने. आणि लमसम म्हणजे तुमच्या हिशोबाने दहा हजार दिले, कधी पाच हजार दिले अशा हिशोबाने. त्यानंतर स्टेप फोर जे आहे कोणत्या ॲप किंवा वेबसाईटवर गुंतवणूक करायची ते ठरवा. सगळ्यात अगोदर तुम्ही मार्केटमध्ये बघा कोणकोणते ॲप्स आहेत, ब्रोकर्स आहेत आणि त्या हिशोबाने जसं की ग्रो आहे, झिरोधा आहे, कॉईन आहे, पेटीएम आहे, अशा प्रकारे जे आहे तुम्ही या ठिकाणी गुंतवणूक करू शकता. ही मी सल्ला देत नाहीये, हे फक्त एक एज्युकेशनल व्हिडिओ आहे. यामधून तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही चांगली माहिती घेऊन या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर स्टेप पाचवी जी आहे, दर महिन्याला जे आहे तुम्हाला गुंतवणूक करायची आहे आणि प्रयत्न करायचा आहे की जास्त दिवस ही गुंतवणूक किंवा जास्त महिने ही गुंतवणूक राहिली पाहिजे, जास्त वर्ष, सगळ्यात सोपं म्हणजे दीर्घकाळ ठेवण्याचा पेशन्स जे आहे आपल्यात असला पाहिजे. आता सातत्याने गुंतवणूक केल्यास म्युच्युअल फंड तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य देऊ शकते खरं म्हणजे. आता यानंतर म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी महत्त्वाच्या पाच टिप्स आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर सगळ्यात पहिली म्हणजे लवकर सुरू करा. जितक्या लवकर तुम्ही गुंतवणूक करायला सुरुवात कराल तितका जास्त परतावा किंवा ज्याला आपण बेनिफिट म्हणू होईल. त्यानंतर दुसरं यामध्ये टीप आहे ती म्हणजे दीर्घकालीन दृष्टी ठेवा. म्हणजे असं नाही की तुम्ही आता इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली, एक वर्ष केलं आणि पैसे काढून घेतले, तसं नाही. तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये ज्यावेळेस इन्व्हेस्ट करता पाच ते दहा वर्ष धरून चालायचे आणि तेवढा संयम तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला पाहिजे तसा परतावा मिळेल. त्यानंतर ऑप्शन टिप्स जे आहे, टिप्समधले तिसरी टीप आहे मार्केटच्या चढ उतारांना घाबरू नका. काय होतं, आपण बऱ्याचदा असं होतं की अरे मार्केट खाली चाललंय, मार्केट खाली चाललंय. मला बऱ्याचदा मित्र वगैरे विचारतात की बाबा आता मार्केट खाली चाललंय, आता काय करावं, आता काय करावं, आता काय करावं, आता रेडमध्ये झालंय, रेडमध्ये झालंय. घाबरू नका. याच्यामध्ये तुमची एस आय पी जी आहे चालू ठेवा, घाबरायचं नाही. ठीक आहे. नुकसान तो तेव्हाच होतं जेव्हा आपण काहीतरी डिसिजन घेऊ. ठीक आहे. चौथी टीप आहे यामध्ये योग्य फंड निवडा. तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार तुम्ही फंड निवडायचा. जसं आपण अगोदर बघितलं, तुम्हाला इक्विटी घ्यायचं आहे, डेट घ्यायचा आहे की हायब्रिड घ्यायचा आहे, तुमच्या हिशोबाने. त्यानंतर पाचवं जे आहे, पाचवी टीप म्हणजे वेळोवेळी फंड परफॉर्मन्स तपासा. तुम्ही प्रत्येक आठवड्याला, महिन्याला जे आहे तुमचा फंड कसा काम करतोय ते तुम्ही बघत राहा, जेणेकरून तुम्हालाही कळेल खरंच मोटिवेशन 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 वगैरे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशाच प्रकारे जे आहे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून जे आहे तुम्ही या ठिकाणी पैसा आपला वाढवू शकता. तर ही जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.